नोकरीला राजीनामा देऊन टाकला महाराज. त्यांना काही अनुभव आला, त्यांनी संसारावर धरून नाही ठेवलं. संसाराचा अनुभव आला की संसार कसा कुठे, संसार दुःख मूळ चौकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ, काम क्रोध लोभ शोनी पाठी लागले ओढाळ, कवन मी शरण जावो दृष्टी देईल निर्मळ. आपलं जीवन कृतार्थ करून घेतलं. गुरुबंधू माता सर्वांच्या ठिकाणी परमात्म्याला त्या ठिकाणी
कार्यक्रम होते.
माझ्या गुरुबंधांना चार मुलं आहेत त्या ठिकाणी.
गुड मॉर्निंग. कार्यक्रम होते. कार्यक्रम एका मिनिटात करतो.
नामदेवाने सर्वांचा परिचय करून दिला अशा प्रकारचा. आणि नंतर नामदेव महाराज पुढे त्या ठिकाणी समाधिस्थ होतात. सेना महाराज आज रोजी वैद्य पक्ष नाही का, वैद्य पक्ष द्वादशी तिथी पक्ष वैद्य आणि त्यांचं आडनाव वैद्य त्या ठिकाणी वैद्य पक्षामध्ये द्वादशी तिथीला आणि सेना महाराज परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी विलीन होतात. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, संत सेना महाराज की जय, मौली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु श्री तुकाराम महाराज की जय. येण्याप्रमाणे आपण थोडक्यामध्ये हे चिंतन पाहिलेले. या 7 दिवसामध्ये त्या ठिकाणी 4-5 दिवसामध्ये शिवलीला अमृताचं संक्षिप्त चिंतन घेतलेलं आहे. आणि आजच्या काळामध्ये अगोदर शिवलीला अमृतातले 2-3 चरित्र भाग पाहिले आणि नंतर शेवटच्या टप्प्यामध्ये नंतर सेना महाराज यांचं चरित्र त्या ठिकाणी केलेलं आहे. फार सुंदर अशा प्रकारचं सेना महाराजाचं चरित्र आहे. कदाचित राहा सत्कर्मामध्ये तुम्हाला बोलून गेलो, हे आपलं केलं पाहिजे. काय वडिलांची रीत जाणत असो, आपल्या वाडवडिलांचे केलं ते आपण करता आलं पाहिजे. पण ते तर वडील जे वडील त्यांना म्हणतात श्रेष्ठ, ते त्या ठिकाणी कोणते श्रुती आणि स्मृती, धर्मग्रंथ, वेद, शास्त्र, पुराण, संत महात्मे जे सांगतात तसं ज्यांचं आचरण असतं, तसं जे आचरण करत असतात त्यांना वडील म्हणतात शास्त्रामध्ये. नुसतं जन्मजन्माला वडील नाही म्हणत, लक्षात. मग या अर्थानं जे आपले आई वडील जर तसे सात्विक भावनेचे असतील तर आपणही सुद्धा त्यांची परंपरा चालवली पाहिजे. हा त्या ठिकाणी तुमच्याजवळ निरोप एक प्रकारचा सांगण्याचा, हे करत चाला. परमात्मा त्या ठिकाणी काही काही बुड देणार नाही. झालेली सेवा सेना महाराज संत मंडळी तुमच्या ठिकाणी समर्पण करू आणि या ठिकाणी आपण थांबू. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज की
सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ते पोरे चरणी घालिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराज मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सुंद वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराज मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लावण्य सुंदर मस्तकी बाळा, निर्मळ पाये जुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूर गौरा. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सोन्याच्या माळा, विभूतीचे उथळ नाशिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय. देवी दैत्य सागर मंथन पैकेले, ब्रह्माचे अवचित हलहल उठले.
संत सेनाजीची सुंदर रूप रे ब्रह्मयाची मूर्ती, प्रेमी कुंवराबाई विश्वजननी माता, देवीदास प्रेम मोराबाईच्या पोटी, प्रतिशय भीष्माचार्यांनी अवतार घेतले, नाव त्याचे सेनाजी ठेवले. ओवाळू वाटी संत सेनाजीची, संत सेनाजीची, सुंदर रूप रे ब्रह्मयाची मूर्ती. बाळाच्या वर्षाला महाराजे आले, गौरवर्ण बघुनी नाव सेना ठेवले. वडील उद्योगामधून निवृत्त झाले, राजसेवा संत सेनाने घेतले. ओवाळू आरती संत सेनाजीची, संत सेनाजीची, सुंदर रूप रे ब्रह्मयाची मूर्ती.
राघवे सागरात पाषाण तारिले तैसे तुकोबांनी अभंग रक्षिले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती, पाय रक्षवे आम्हा आरती तुकारामा. सुकृता तुलनेशी ब्रह्मा तुकाशी आले म्हणून रामेश्वरी, चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती, पाय रक्षवे आम्हा.
तुकाराम. वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मन्दारमालां कुलतालकायै कपालमालां कुलशेखराय दिव्यांबराय च दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय. कर्पूरपुरेण सुमनोहरेण सुवर्णपात्रोदरसंस्थितेन प्रदीप्तभासा ससंगतेन निराञ्जनं ते जगदीश कुर्वे. कर्पूरनिराञ्जनं समर्पयामि. असितगिरिसमं शातजलं सिन्धुपात्रे सुरतरुवर शाखालेखनी पत्रमुर्वे लिखतेति गृहीत्वा शारदा सर्वकालं. नमः पार्वतीपतये हर हर महादेव. सीताकांत स्मरण जय जय राम जय जय रघुवीर समर्थ.
संत सेना महाराज की जय.
तू तत्व खरोखर निसंशयासी, लीला मात्रे धरले मानव देहासी. जय देव जय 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 स्वामी गणराया, अवतरलासी भूराया. जय देव जय. कोण देशी त्यासी जाणीव तू कवना, करुणी गंगनाथ तुझे या वचना. जाता हरिहर देव सुख सदना, जिकडे पावे तिकडे तू दिससी नयना. जय देव जय देव जय जय सती स्वामी गणराया, अवतरलासी भूराया. केला ब्रह्माजीच्या सर्वाचा नाश. जय देव जय देव जय जय स्वामी गणराया, अवतरलासी भुवर धर्मराया.
बोल संत सेना महाराज की जय. गजानन महाराज की जय.
नमस्कार, आपण बघतोय श्री संत सेनाजी महाराज पुण्यतिथी महोत्सव, मगरधज खंडाळा. श्री संत सेनाजी महाराजांच्या जीवनावर प्रवचन व तसेच महाप्रसादाचं आयोजन समाज बांधवांनी केलं होतं. गुरूंच्या विषयी असणारी आस्था व तसेच श्री संत सेनाजी महाराज यांना वंदन करून कार्यक्रम मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न करण्यात आला.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.